ने कहा, छत्रपति शिवाजी महाराज के नाम पे जो कोई राजनीति कर, अरे काय तुझ्या काँग्रेसवाल्यांनाच सांग ना.
काय माहिती आहे राजसाहेब, मी आता पुढच्या आपण अधिवेशनाच्या वेळेला आपण तो विषय काढू आपण. म्हणजे आता मला काही काढता नाही येणार.
ते अजित पवार मध्यंतरी नाही का बोलले, राज ठाकरेंना शेतीमधलं काय कळतं, त्यांना तर काय खाली काय उगवतं आणि वरती काय उगवतं माहिती नाही. अजित पवारांनी आम्हाला सांगू नये आमच्याकडे खाली काय उगवतं आणि वरती काय उगवतं, आम्हाला सगळं माहिती आहे.
या छगन भुजबळला एकदा तुम्ही करून बघा, नाही तुम्हाला करून टाकलं.
तुझ्या आईला नाटक कंपनी झाली. एक दुसरे तुमचे जयंत पाटील, सतत आश्चर्य झाल्यासारखा चेहरा.
खरं की काय मला माहितीच नाही, कल्पनाच नाही मला या गोष्टींची. मला काही कल्पना, मी हे विचारपूस करतो आणि सांगतो.
देवेंद्र फडणवीस माणूस चांगला भला, कॉम्प्युटर क्लासेस टाक.
वर्गातला मॉनिटर असतो ना तसा लागतो. सहासष्ट पूर्णांक आठ दशांश इतकापर्यंत आपण या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. सहासष्ट पूर्णांक आठ दशांश इतकापर्यंत आपण या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे.